वीज connection कट करायला आलेल्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. वेळेत वीज बिल भरलं नाही म्हणून वीज connection कट करायला आलेल्या संदेश खुटले नावाच्या या कर्मचाऱ्यावर कुटुंबियांनी थेट हल्ला चढवलाय. पनवेल तालुक्यातील वावंजे येथे हा धक्कादायक प्रकार घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार अधिकारी थकबाकीच्या वसुलीसाठी गेले. त्यांनी थकबाकी दरम्यान वीज बिल भरा अथवा वीज connection बंद करतो असं सांगितलं. नेमकं याच कारणावरून कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत कुटुंबियांनी थेट हल्ला चढवला. या प्रकरणी पोलिसांनी थकीत वीज बिलधारक दत्तात्रय पाटील आणि विशाल पाटील यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा निर्माण करणे तसेच मारहाण केल्याप्रकरणी आता गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Saam T V news, Panvel.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.